Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मसाला भरून केलेली Dhobli mirchi, मसाला Dhobli mirchi एकदम पटकन होणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शिमला मिरची घेतलेली आहे, जिरी मोहरी, लाल तिखट, काळं तिखट, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, हळद, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे ठेचून आणि जाडसर शेंगदाण्याचा कुट्टा. चला तर आपण आता मसाला Dhobli mirchi करूया. मसाला ढोबळी बनवण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. शेंगदाण्याचा कुट्टा घेतलाय, लाल तिखट, काळं तिखट, आपल्या चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, हळद, थोडीशी कोथिंबीर, लसूण. हे सगळं मिक्स करून घेऊया आता. हा तयार केलेला मसाला आपण ढोबळी मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. असे 4 काप केलेले आहेत मी, आपण भरलं वांग करतो तसं. ही Dhobli mirchi मी तव्यामध्ये करणार आहे. तव्यातला कोणताही पदार्थ बनवलेला एकदम खमंग लागतो. 2 चमचे तेल टाकणार आहे. त्यानंतर टाकणार आहे जिरी मोहरी, लसूण, आता टाकणार आहे भरलेली Dhobli mirchi. आता हा शिल्लक राहिलेला मसाला होता का त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. 1-2 मिनटं झाकून ठेवणार आहे, जास्त नाही, 2 मिनटं झाकून ठेवायचे. आपण बघूया आता.
बघू शकताय आपली मस्त अशी गावरान पद्धतीनं बनवलेली शिमला मिर्च तयार झालेली आहे. एकदम पटकन, एकदम करायला पण सोपी आणि टिफिनसाठी पटकन होणारी भाजी. तर वरून टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. तयार झालेली आहे आपली मसाला ढोबळी मिरची. एक टिफिनसाठी पटकन होणारी भाजी मसाला ढोबळी मिरची. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.